चंदगड तालुक्यातील हाजगोळी इथल्या वसंत पाटील या शेतकऱ्याचा गळा चिरून आणि वार करून खून झाला. आठवडा उलटला तरी पोलिसांच्या हाती ठोस धागेदोरे लागले नसल्यानं या खुनाचं गूढ वाढलं होतं. अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या मदतीनं खुन्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. या प्रकरणी पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह 26 वर्षाच्या गणेश परशुराम जिंगरूचेला अटक केली.
चंदगड तालुक्यातील हाजगोळी गावातील 65 वर्षाचे वसंत पांडुरंग पाटील हे 26 मार्च रोजी आपल्या शेतात काजू वेचण्यासाठी गेले होते. ते घरी परतले नाहीत. या प्रकरणी चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली. दरम्यान शेतात रक्ताचे डाग दिसून आले. त्यानंतर 29 मार्च रोजी जंगमहट्टी ते तुर्केवाडी गावाच्या दरम्यान असलेल्या अंजहोळ नदीच्या बंधाऱ्यावर वसंत पाटील यांचा मृतदेह सापडला. त्यांचा गळा चिरून खून करून मृतदेह नदीत टाकण्यात आला होता. चंदगड पोलिसांसमोर या खुनाचा छडा लावण्याचं आव्हान होतं. दरम्यान Kolhapur पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानंही या प्रकरणी तपास सुरू केला. चौकशी केल्यानंतर शेताच्या कारणावरून मृत वसंत पाटील आणि त्यांचा पुतण्या यांच्यात वाद असल्याचं समजलं. त्यानुसार पुतण्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यानं आपला साथीदार गणेश परशुराम जिंगुरचे याला सोबत घेऊन खून केल्याची कबुली दिली. वसंत पाटील यांच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं मारहाण करून नंतर विळ्यानं गळ्यावर वार करण्यात आले. त्यानंतर मृतदेह एका पोत्यात घालून तो अंजहोळ नदीच्या बंधाऱ्यावरून पाण्यात टाकला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आठवडाभर तपास करून या खुनाचा छडा लावलाय.